हॅलो, नमस्कार. तर सकाळची सुरुवात झालेली आहे. भरपूर पाऊस चालू आहे आणि टेरेसवरती आले फुले बघायला देवासाठी. तर काही काही झाडांना फुले लागलेत, तुम्हाला दाखवलंच. आणि छान पक्ष्यांचा वाऱ्याचा आवाज येतोय सकाळ सकाळी. आणि इथं दहा रुपयाला चो म्हणजे एकदम मुठभरच फुलं असतात. तर त्यापेक्षा आपल्या कुंडीमध्ये जर फुलांची झाडे लावली तर दिसायला पण छान वाटतं आणि रोजचं आपलं देवाला फुले घालण्याचा जो खर्च असतो तो पण वाचतो आणि घरची फुलं देवाला घातली आपल्याला तेवढं छान प्रसन्न पण वाटतं. त्यानंतर खाली आली, मुलींचा डब्बा करायचा होता, कारण कारण सकाळी नऊला बस असते तिची आणि दोन डबे द्यावे लागते, एक शॉर्ट रिसेस आणि एक बिग रिसेसचा. तर शॉर्ट रिसेसला मी रोज माझं जे असतं ते नेहमी फ्रूटच असतं आणि शक्यतो बाहेरचं काहीही मुलींना देत नाही. फळं एक किंवा जर फळ नसेल तर मग तिला गूळ शेंगदाण्याचा लाडू आवडतं तर गूळ शेंगदाण्याचा लाडू. आणि शेंगदाणे पण आमचे घरचेच आहेत शेतातले, त्यामुळे बऱ्यापैकी आणि बरेच फळं घरात म्हणजे जे शेतात मिळतात तर तीच असतात, बाहेरचं कमीच असतं. डाळिंब वगैरे फक्त तिला कधी लागलं तरच हे आणतो, बाकीचं पेरू, सीताफळ, केळं वगैरे असतात तर ती शेतातीलच असतात. आणि डाळिंब सोलायची पद्धत मी दाखवलीच आता, तुम्ही बघितले असेल कशा पद्धतीने चार बाजूला आधी मधून कट करायचं आणि चारी बाजूनं कट दिलं की पटकन डाळिंब सोलून होतं. आणि हे शेतातील सीताफळ आहेत, पेरू आहेत, कुठले कुठले पिकले ते चेक करते, कारण सीताफळ आहेत ना एकदम पटकन पिकतात आणि जर नाही काढले तर प म्हणजे पूर्ण खराब होऊन जातात, कारण स्मॅश होतं ते. तर फळं दिसल्यानंतर लगेच मुलींनी खायला चालू केलेलं आहे. आणि जर मुलांच्या पोटात रोज एक फळ गेलं ना तर आजारापासून पण दूर होण्यास मदत होते. आणि तुमच्या पण आसपास जर झाडं लावली तर फळांचा खर्च असेल किंवा इवन त्यामुळे होणारे दुखणे असतील, आजार पण लहान मुलांचे, त्यापासून पण सुटका होते, त्या तो पण खर्च आपला बराच वाचतो. तर मुलींना स्कूलमध्ये सोडलं आहे आणि हे दोन डबे कसे आहेत मी सांगते, कारण माझं किचन खूप छोटं आहे. मग मी काय करते की दोन डबे हे घेतलेले आहेत. एका डब्यामध्ये अजिबात न फोडलेले जे पॅकेट असतात तर ते विकत आणलेले जे आपला माल असतो तर तो ठेवला आहे आणि दुसऱ्या पॅकेट डब्यामध्ये जे फोडलेलं आहे तर त्याला जे पिनअप असतं तर ते करून मी ठेवते पॅक करून. त्यामुळे काय होतं की कोणतं पूर्ण संपलेलं आहे माल आणि कोणता थोडाफार शिल्लक आहे ते समजतं. आणि हे मी पंधरा दिवसातून एकदा डबे चेक करते, म्हणजे समजतं की कोणतं संपलं आहे, कोणतं संपत आलं आहे आणि कोणतं अजिबातच वापरलेलं नाही. मग त्यानुसार पण मी पंधरा दिवसांनी लिस्ट काढते की काय काय संपत आले किंवा संपलेलं आहे आणि त्यानुसार आपल्याला म लिस्ट काढली की पटकन लक्षात येतं. आणि जास्त डबे वगैरे असतात, म्हणजे जर कमी किचन किचन जर छोटं असेल तर जास्त जागा नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही दोन डबे घेऊ शकता. एकात फोडलेले पॅकेट आणि एकात न फोडलेले पॅकेट असा माल आपण भरून ठेवू शकतो आणि त्यानुसार लिस्ट काढू शकतो. त्याचबरोबर पंधरा दिवसांनी चेक केल्यामुळे जर कुठं जर एखादा किडा लागला आहे की मुंग्या लागतात किंवा काही झाले असेल तर ते आपल्याला चेक करून समजतं, म्हणजे पटकन स्वच्छ पण करता येतं. आणि आमची फॅमिली छोटी असल्यामुळे मला फक्त पावशेर पावशेरच आणावं लागतं, जास्त प्रमाणात आणत नाही मी. त्यामुळे तो एक खर्च कमी होतो की थोडंच आणलं ना की खराब होण्याची शक्यता पण खूप कमी असते. महिन्यात पटकन संपवून जातं आणि जे संपत आले ते आधी संपवते आणि मगच नवीन पॅकेट फोडते. तर ह्या दोन डब्यामुळे माझं खूप म काम हलकं होतं की पटकन म्हणजे बा हे करावं लागत नाही, चेक सारखं करत बसावं लागत नाही. काय काय संपत आले हे पटकन समजतं आणि ते आधी संपवते आणि ते लिस्ट काढून ठेवली. आणि त्यानंतर इथं मी शेतातील मी सकाळी सीताफळ काढून ठेवले होते, जास्त पिकले ते जवळजवळ आठ ते दहा सीताफळ माझी पूर्ण पिकली होती आणि एकदम खाणं शक्य नाही म्हणून मी काय केलेलं आहे तर मी सीताफळ बासुंदी करणार आहे. तर हे चॉपर आहे आणि त्यात थोडंसं तीन चार वेळा जर फिरवलं ना की पटकन बी वेगळे होतात. तुम्हाला पण जर बी वेगळे करायचे असतील की सीताफळ कुल्फी करतात आईस्क्रीम किंवा बासुंदीसाठी किंवा आणखी काही करणार असाल सीताफळचं तर बी काढणार असाल तर असं चॉपरमध्ये घालून जर थोडंसं हळूच फिरवायचं, जोरात फिरवायचं नाही आहे, तर पटकन बी आपले वेगळे होतात. दूध इथं आटायला ठेवले एक लिटर दूध आणि इथं पल्प काढलेला आहे आणि साखर आणि केशर दूध असं मी घेतलेलं आहे आणि इथं पूर्ण आटेपर्यंत मी ठेवलेलं आहे. त्यामध्ये साखर आणि केशर दूध आधी घातले, सीताफळचं पल्प घातलं आहे आणि छान हलवत हलवत अधूनमधून ठेवायचं आणि एकदम मस्त लागते बासुंदी. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, एकदम छान लागते आणि घरचं घरच्या ह्याच्यात साहित्यात आपली होते. तर बासुंदी झाली, कारण मुली स्कूलला गेल्या की माझं हे असे कामं असतात जे शांत निवांत करायचे असतात, तर ते मी ते मुली गेल्यानंतरच करते, कारण ते असले की त्यांना बघावं लागतं, बघत बघत करणं शक्य नसतं. आणि इथं भांड्याचा ढीग पडला आहे कारण बाकीची पण कामं माझी बरीच पेंडिंग होती तर ती करत होते. आणि मी आमची छोटी मुलगी लहान होती, म्हणजे जेव्हा ती दोन महिन्याची होती तेव्हाच मी सासरी आले. तर मग मी भांड्यासाठी वगैरे बाई लावली होती आणि तेव्हा आमची भांडी धुण्यासाठी त्यांनी पाचशे रुपये आधी सांगितलं. नंतर भांडी किती आम्ही चौ म्हणजे मी आणि माझे मिस्टरांनी एक मोठी मुलगीने, ती काय लहानच आता दोन महिन्याची काय ती काय खात पीत नव्हती, त्यामुळे काय तिघांचीच भांडी होती. तरी त्यांनी पाचशे सांगितलेलं, परत तुमची भांडी खूप असतात बोलल्या, परत सहाशे रुपये केलं, ठीक आहे म्हटलं. परत भांडी काय एवढी नसतातच, आता मी साठवलेत म्हणून, नाहीतर मग वरचेवर आणि मुलींचं स्कूलचं टिफिनचं म्हणा किंवा चहाची भांडी, कप, काचेच्या वस्तू ह्या आणि आपण धुवून ठेवतोच, त्याच्यासाठी काय आपण वाट बघत बसत नाही कुणाची. आणि इमर्जन्सीला भांडी बरीच धुवून निघतात. आणि एक दिवस पाहुणे आलेले आणि त्या भांडी मग थोडीशी जास्त पडली त्या दिवशी, तर त्यांनी भांडी बघून आणि शंभर रुपये वाढवायचे म्हणले, तुमची भांडी खूपच आहेत, शंभर रुपये वाढवा. त्यांना म्हटलं येऊ नका उद्यापासून, माझं मी धुते म्हटलं आणि मी बंद केलं. अगदी सहाशे सातशे रुपये महिन्याला आणि अगदी किती मिनटं, दहा पंधरा मिनटं, जास्तीत जास्त वीस मिनटाचं हे आपलं काम असतं, तर त्यासाठी एवढा क पैसे देणं खरंच परवडणारं नाही आहे. आणि शेवटी आपण मिडल क्लास सवयी की जास्त पैसे सांगितले की आपल्याला त्या स्वतः कामं करायची सवय असतेच, तर त्यामुळं मी बंद केलं.
आणि कसं असतं की बाहेरची बाई लावली भांड्याला तर मा टेन्शन आणि असतं की हो एवढी भांडी बघितल्यावर काय बोलतील का, एवढी हे झालं की कधी कधी त्यांचा स्वभाव मूड स्विंग्ज होतात त्यांचे, मध्ये चिडचिडपणा होतो किंवा भांड्यांची आदळआपट कधी कधी करतात, तर ते मला अजिबात पटत नाही. त्यापेक्षा आपले आपण भांडी घासलेली कधीही चांगली. आणि अशा पद्धतीने आपण भरपूर पैसे वाचवू शकतो. म्हणजे बाहेर जाऊनच बरेच जण नोकरी करून पैसे कमवतात, तर तेच पैसे कमवणे असं नाही, तर आपण छोट्या छोट्या गोष्टीतून आणि आपल्या सवयीतून आपण घरातली कामं करत पण बरेच आपण पैसे वाचवू शकतो. आणि पैसे कमवणे म्हणजे पैसे वाचवणे हा हेच खरं आहे. कारण बाहेरून कमवलं तरी आपलं भरपूर खर्च करत असेल तर त्याचा पण काही उपयोग नाही. छोट्या छोट्या गोष्टीतून टाईम मॅनेजमेंट असेल किंवा पैसे कुठून वाचवता येईल हा विचार करणे. खरंच पैसे वाचवण्यासाठी आपण म्हणजे ज्या गृहिणी आहेत तर त्या बरेच पर्याय अवलंबत असतात. तर मी बरे बरेच म्हणजे फळं झाडं आपण लावू शकतो फुलांची, त्यामधून पण बरेच पैसे वाचवता येतात. लहान मुलांना बाहेरची खायची सवय बंद केली तर एकतर बाहेरच्या नको त्या खाण्याचा खर्च पण वाचतो आणि शिवाय दुखणी लागत नाहीत लहान मुलांना. दवाखान्याचा खर्च किती होतो तुम्हाला माहीतच असेल बाहेरच्या खाण्याच्या सवयीमुळे. आणि म्हणजे एक स्ट्रॉंगपणा येत नाही बाहेरच्या खाण्यामुळे, ती सवय पण सतत मुलांना लागते. तर घरचं खाण्याची सवय जास्त करून लावणे म्हणा किंवा रोज एखादं फळ मुलांना दिलंच पाहिजे, त्यामुळे रोगप्रतिकारक क्षमता वाढते, आजारी जास्त पडत नाहीत मुलं. आणि आणि अशा छोट्या छोट्या जर सवयी आपल्याला लावून घेतल्या तर आपणही महिन्याला हजारो रुपये कमवू शकतो, म्हणजेच वाचवू शकतो. आणि नक्की काही काही टिप्स सांगितलेल्या आहेत तर नक्की फॉलो करा. जर शेती असेल तर थोडेफार भाजीपाला जरी लावला तरीसुद्धा घरचं असतं ते घरचंच असतं, त्यामुळे पण पैसे वाचतात आणि घरचं पण मिळतं. नक्की ट्राय.